समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, समाजासाठी आपण काहीतरी केले पाहिजे, ही संकल्पना मनात ठेवून प्रत्यक्षात अंमलात आणण्याचे काम परिसरातील लोकांच्या सहकार्याने जिंदगी फाउंडेशन मार्फत करणार असल्याचे मत आदर्श शिक्षक विजय कारखेले यांनी जिंदगी फाउंडेशनच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. नगर पाथर्डी महामार्गावरील त्रिभुवनवाडी फाट्याजवळ आदर्श शिक्षक विजय कारखेले यांनी स्थापन केलेल्या जिंदगी फाउंडेशनच्या कार्यालयाचे आज हरिभक्त परायण छगन महाराज मालसुरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी विजय कारखेले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी शिक्षक सुभाष अकोलकर होते. जिंदगी फाउंडेशन मार्फत वृद्ध व निराधारांसाठी मोफत जेवण व निवास सेवा आश्रमाबरोबरच अनेक सामाजिक उपक्रम या फाउंडेशन मार्फत राबविले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. हे केंद्र लवकरच निराधारांचे आधार केंद्र बनेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.